मराठा समाज माझ्याच बाजूनं, संजय जाधवांनी प्रचार थांबवावा, महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांचा दावा. महाराष्ट्रातील 288 आमदारांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी केली होती. मग माझं काय चुकलं? आज माझ्यासोबत मराठा समाज आहे. मराठा समाजातील लोक मला केवळ मतदानच नाही तर पैसे देऊन मतदान करणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे आम्ही कुठलाही जातीवाद केलेला नाही आणि करणारही नाही. मी निवडून आल्यानंतर परभणीला विकास काय असतो हे दाखवून देऊ, असा आत्मविश्वास व्यक्त करत महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी संजय जाधवांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. आज विरोधक जरी म्हणत असले आम्ही निवडून येऊ, मात्र त्यांना मी सांगू इच्छितो की मी जवळजवळ 3.5 लाख मतांनी निवडून येणार आहे. त्यामुळे संजय जाधव यांनी आपला प्रचार करणं सोडून द्यावं, असा विश्वास महादेव जानकरांनी व्यक्त करत संजय जाधवांवर टीकास्त्र डागलेलं आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. या जागेवर विजयी कामगिरी करण्यासाठी जवळजवळ सर्व पक्षांनी आपली पूर्णपणे ताकद लावल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मिळेल त्या संधीचं सोनं करणं दोन्ही गटातील उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडताना दिसत आहेत. अशातच आज याचीच प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार तथा शिवसेना ठाकरे गटाचे पक्षाचे नेते संजय जाधव यांनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांवर घणाघाती टीका केली आहे. Bureau report, SBN Marathi, Parbhani.